नमस्कार माझ्या मैत्रिणींनो.
हा.
तर ना तुम्हाला माहिती आहे का आमच्यात कोण आले?
हा.
माझी ना मावशी आली. अशीच म्हणते ना मम्मी तू?
मम्मी म्हणती मम्मी.
आणि माझ्या मावशीने काय आणलं माहिती आहे का तुम्हाला?
काय आणले?
रानात गेलती ना तेव्हा माझ्या मावशीने मला ना तांदूळच्याची भाजी लय आवडते म्हणून माझ्या मावशीने तांदूळच्याची भाजी पण आणली.
कसली आणली दाखव की. हिरवीगार आहे. हो का? कुठं गावली ग तुला?
अगं मकत आणली हुडकून हुडकून, म्हणलं ही खाई ग.
एक घास माझ्यासाठी.
आणि मनीषाला लय आवडती.
हा.
लय आवडते म्हणून.
आणि त्या दिवशी दाखवलेली साडी तुम्हाला चॉकलेटी कलरची ह्या मावशीने आणलेली आहे. हा.
म्हणजे इथं आल्यावर काढला तू इडू?
काढला होता की.
हा. अच्छा अच्छा.
काढलेला की. आणि भाऊ चाललं ते आता घरी.
आता हाय.
चहा पाणी झालं, सगळं झालं, आता निघाली या.
हाय हा. आता येऊ का आता? लय उशीर झाला आता. अहो दिवस फार 6 वाजले
अगं आजी, तू पळत पळत येते आणि पळत पळत जाते, तू निवांत येतच नाही.
बाया येते की आता तिकडनं जाण्याऐवजी आता ध्यान होतं म्हणून तर इकडनं आली. नाही तर मी तिथंच थांबली असते का नाही, यायचं नसतं तर.
5 मिनिटं तरी येऊन भेटून जाते.
5 मिनिटं तरी.
कोण आलंय? गणेश आला असेल. समीक्षानी आणि प्रतीक्षाने आज काय बनवलंय स्पेशल माहितीये का? आमची बेसनाची कढईच आम्ही इकडं आणली.
त्यांना कडे ओळखीचं असं.
कढई आणि कुकर ओळखीचं आहे तुमच्या. आणि ही काय ओळखीचं नाही बाकीचं. तिकडं सुनंदा मावशीने दिलेली तांदूळची भाजी मग मावशी तो दिलेली. आणि इकडं छानपैकी असं समीक्षाने प्रतीक्षाने मिसळ केली आहे. बसा चला. आणि कट कसला आला या. इकडं घेवड्याची शेंग आहे लतानी ह्यांनी केलेली. इकडं मिसळसाठी मटकी उकडली. तिकडं चपात्या केल्या, तिकडं पाव आणले ते इथं. आणि असे सगळेजण आता जेवायला बसणार आहेत.
भात राहिला.
सूरज आयो भात राहिला की राव.
अगं भात दाखव की भावना.
प्रतीक्षाने भात केलेला पण दाखवते.
भावना उघडून थांबले तर आता दाखवते मग भात दाखव.
ये अश्विनी बस. आणि तुम्ही म्हणता ना का दाजी कुठे आहे? तर दाजी जीवन झोपलं आज लवकरच. हां
मिसळ आहे त्यांच्यात हॉस्पिटल.
बसा.
बघ कशी असते ती.
उगाच ती खायला गेली वय. दे तिला सगळी.
गर करते.
बायचा माझ्या तास झालं निसता गटाना चाललाय त्या पोपईसाठी. उठल्यापासून इकडं फिर तिकडं फिर निसता वास घेती या. हा बस तेवढीच खाऊन द्या, नका देऊ आता.
थोडी.
छकुली
बस रे, एवढं समाधान म्हणा.
तिथे टाक.
बे.
अहो तिला नाही खाता येत भांड्यात हो, तिला हातात द्या.
थांब, तुकडं करून.
तुकडं पण नाही खाता येत तिला.
तुकडा घेऊन खायच ना ते अख्खा असल्यामुळे.
लाशाळेले खा.
खा.
अरे हे दिलंय की.
ह्यातमध्ये कट करून दिली त्यांनी पोपई, राहिलेली खाता येईना बायला माझ्या. बाईने माझ्या इकडं ठुलेलीच रटा लावलाय.
कोबळा खानदान.
बाळा मांजर आहे ना तू?
बघ की कोबरा कोबरा
सुंदर मांजर आहे ती.
कोबरा काय ठेवलं त्यांनी.
लय गुणाचं माझं बाळ आहे. खावा खावा, तुमच्यासाठी ठुलती. कातड्यासकट वडायचं काम चाललंय आता. आज बटाट्यावरती बारी आहे. एक कांदा आणि शेंगदाणा बारीक असं वाटून घेतलं, लसूण सोलून घेतला. आता तेल टाकले, जिरी मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि हा आपला मसाला. ह्यातच कांदा भाजून घेतलेला मी. काय ताईसाहेब परत म्हणते ना अक्का कढई खराब आहे, तसं काय नाही. आणि ही जशी इकडून कलर ब्लॅक आहे ना तसा आतून पण ब्लॅक होता. ते घासून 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 त्याला ना पांढरी शिपत झाली आहे. आता मी हे वाटण टाकून घेते, कारण का हे घट्ट असतं, मोबाईल खाली ठेवल्याशिवाय टाकता येणार नाही मला. आज जरा माझ्याकडून कांदा आहे ना कमी भाजला गेलाय, तर आमच्या भाजीला रोजच्या मी एवढा मसाला टाकते, बघू शकता. हां, धुवून दे की मला. गणेशने कढीपत्ता आणला जाऊन. माझा फोन चार्जिंगला लावा लागेल, 20% बॅटरी राहिली. तुम्हाला जर वाटलं बाबा लई तरी आली पाहिजे तर ही मिरची पावडर असते ना, ही काय तिखट नसते मैत्रिणींनो, फक्त हिने कलर येतो. मग अशी एवढी टाकली तरी चालते. थोडीशी जा त्याला जास्त लाल कलर येतो. ह्याच्यात लगे लक्षात आला असेल तुमच्या. आणि अशी हळद वगैरे टाकायची असली तर थोडी टाकायची. आता ही वाटण पांढरं होतं का नाही मग अशी, तर किती लाल झालं बघू शकता. आता ह्यातमध्ये मी हे थोडंसं वाटण आहे ना ह्याला पाणी टाकून हे करते.
जेवढं तुम्ही वाटण बारीक वाटताना तेवढी भाजीला ना चव लागते. मीठ आधी घरात टाकलं होतं मी वाटणातच. आता हा पूर्ण बटाटा ना मी त्यातमध्ये टाकून घेते. काय होतं, बटाट्याची भाजी बऱ्याचशा ताईसाहेब म्हणजे असं गार झाली ना खाऊ वाटत नाही मग. तर अशा पद्धतीने केली तर ती दिवसभर जरी राहिली ना, संध्याकाळी जरी खाल्ली ना तरी तिची चव आहे अशी राहते आणि खूप सुंदर लागते. एक कांदा आणि थोडंसं शेंगदाणा, भरपूर शेंगदाणा लई टाकायचं नाही तर भाज्यांना लई शेंगदाणा टाकलं ना की मग भाज्या आहेत ना अशा पांढऱ्या लागते, त्या चव लागत नाही त्याला. ह्याला आता ना 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं कमी गॅसवरती आणि हे करायचं, थोडंसं परतलं की पाणी वाटायचं त्यात. आणि आता तोपर्यंत मी गरम पाणी करते. हे 5 मिनटं असं झाकून का ठेवावं लागतं माहिती आहे का मैत्रिणींनो? त्याला ना असा हे येण्यासाठी, ह्यातमध्ये ना हा बटाटा चिरलेला असतो ना त्यातमध्ये त्याचा रस उतरण्यासाठी. आता आपल्याला लागतंय तेवढं गरम पाणी ना त्यातमध्ये वतायचं, दमादमाने वतायचं, एकदम बी नाही. गॅस बंद करते पहिला. आणि असं थोड्या वेळ झाकून ठेवलं ना की भाजी लगेच शिजते बी. हे वाटणाचं पाणी राहिलं होतं ते पण त्यातमध्ये वतून घेते. बटाट्याची भाजी शिजायला टाकली आणि हे तर दळण केलं ज्वारीचं, पीठच नाही सकाळच्या, आज संध्याकाळच्यालाच पीठ नाही. म्हणलं दाजी एवढं दळून तरी आणते ना. हां हा बुडव की
बुडू. अगं मम्मी, त्याचं ऑपरेशन.
सर बाजूला.
ऐक की, काकांचं ऑपरेशन झालं असं म्हणून त्यांच्या पोरांना तर कोणतरी दळले असेल त्यामुळे ते तसं झालं.
नाही ग, काकांची गिरणच बंद आहे. पण ती का
तेच नाही, पण त्याच्या अगोदर बघ.
हां, हे असं सुंदर बटाटा शिजून तयार आहे, बघू शकता.
जेवायला घ्यायचं आता.
आणि जेव्हा यायचं मैत्रिणींनो, कुणा कुणाला बटाट्याची भाजी आवडली नक्की सांगा. काय नाही, एक कांदा, शेंगदाणा आणि मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ, तेल, जिरी मोहरी, लसूण, कढीपत्ता. आणि लेक माझी इथं चपाती करू लागते मला. मी जाऊ का पोस्टातलं भरती पटकन?
परत.
पप्पा असं घरातनं बाहेर निघस तर भरती लगेच पटकन. सगळी दळणं संपल्यात बघू शकता. घ्या ती. ही कुठे आहे? गाडीचं लॉक काढलं का? डबा घेतला का गणेश?
माझा घेतलाय.
आणि माझा कोण घेतला?
कशागत कशागत म्हणला? दळण आण अजून.
कुठं कसं डोक्यात ठेवतं कुणाकडे जायचे?
आता कालची पार्सल अजून तशीच आहे इथं. सरा त्याचा फोटो काढून द्या.
अरे कशाचं काढते? हो की
सरा. ही पोस्टाची पार्सल आहे तेवढी.
दे चटकन चढ लाव तुला.
दळणाची पिशवी आण.
दे दळण आण खायचं.
आणा की तुम्ही आता, मी खातोय.
अरे बरं, आणतो दळण. तू बसून घे.
डबा आणला का तुमचा घरातनं?
माझा आणलं का?
हो.
त्यात बघ मुंग्या बिंग्या गेल्यात का? टाकू. आव दिस पप्पा भाजी शिजाय टाकून दळण केलंय आणि दळण करून पत्ता लिहून ऍड्रेस पॅक केलं इथं पोस्टातलं. मी काय मशीन बिशीन नाही.
रोबोट आहे माझा ते.
कसला रोबोट आहे असला?
कष्टाचं रोबोट.
नको मला.
सगळी चपाती केली तुपातली.
कोणवार आहे आज?
उपास आहे, थांब तिला चावतोय थांब.
अयो मला.
हा.
आणि दळण चांगलं दळून आणा, संध्याकाळी जाणार नाही तर भात खावा लागन भंडारा.
पप्पाला का उरवणी करताय?
जर का
काही जेवले नाहीत काय ग?
साखरेतली तुपातली चपाती.
किती जेवली तू?
आ आ आ.
एक्स्ट्रा दिली का?
आव
पहिले तूपच लागल.
एक्स्ट्रा चपाती दिली का?
एक्स्ट्रा दोन दिलेत की तुम्हाला.
मला लागतंय.
पार्सल कालची कुठं येतं मसाल्याची? हे काढलं पार्सल पलीकडल्या आळीचं कुठं गेलं?
कुठले?
पलीकडल्या आळीचं
काय माहित, दुकानात फुलं ते बॅग मध्ये टाकले.
बरं असू द्या, जावा बाय सगळ्यांना.
कारण ते काय होतं, उंदरं खाते तिथं.
गाडीत
दुकानात बी चार उंदरं आलेत, सात आठ उंदरं धरलेत तरी. आणि चौकात सोडतो त्यांना मी उंदरांना,
ती <laughs> का ती बाटली भराय गेले का येड.
मारत नाही.
अहो पप्पाला का पार्टी करते?
जा बस जा जा, ऊन पडलंय आज, मला मसाला करायचा आहे.
दुकानात आहे पाणी, चल.
जा, बाय बाय.
Bye bye.
हे रुपये आहे का?
रुबी कुठं गेली? थांबा मला बघू दे. गेली असन कुठं. रुबी हाय का ग घरात?
कंपनी गाडी आहे का?
हाय वाटतं घरात, जावा. किती मिळून आली भाजी बघ.
मस्त झालं बटाटा.
आणि शेंगदाण लय थोडं टाकलेलं, शेंगदाण लय टाकल्यावर भाजीला चवच लागत नाही का म्हणव.
शेंगदाणे शेंगदाणे.
दीदी अजून साखर आण ग.
आम्हाला बनवायचे शेंगदाण्याचे लाडू. ताईंनी इथं शेंगदाणे सगळे खराब खराब निवडून काढले, बघू शकता. आणि किती बनवायचे तो ताई? किती ऑर्डर आहे आपल्याला?
4, 3-4 किलोची तरी आहे ऑर्डर.
एक आनंदी ताईने 1 किलोची टाकली. एका ताईसाहेबांचं खजूर ड्रायफ्रूटचं लाडू 1 किलो, शेंगदाण्याचं लाडू 1 किलो आणि बँगलोरच्या ताईसाहेबांचं 3 किलो, म्हणजे 5 किलो झालं. पण बँगलोरच्या ताईसाहेबांचं काय झालं आहे मैत्रिणींना, त्यांचं काय अजून पेमेंट आलं नाही. मग हे 2 किलो बनवायचं, त्या संध्याकाळी पेमेंट करणार आहेत. थांबा, माझं शेंगदाणा जळते ना. शेंगदाण्याचं लाडू करायचेत मैत्रिणींनो. बाया म्हणते ना गरा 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 कॅमेरा फिरवते, नुसती गरा गरा फिरवते. सॉरी मैत्रिणींनो, 15% बॅटरी राहिली या. आमची त्रिफळ आहे ना, बी काढलेली असती. बिगर बी काढलेली त्रिफळा स्वस्त असती, ही माग असते ताई. आत्ता ह्याचा रेट मला वाटतं 2100 तरी असं नाव, 2100. आणि स्वस्तातली 1900 रुपयाने मिळते की, पण त्याचं बी काढलेलं नसते. तर बी चांगलं नसतं शरीराला. जी मांस खात्यात ना त्याला बी चालत नाही, चांगलं नसतं. ताई आमच्या ना कुठलं कुठलं मटेरियल शिल्लक आहे आणि कुठलं कुठलं संपलंय ते आता सध्या चेक करायचं चाललंय आमचं. म्हणजे आम्हाला मसाले बनवायच्यात इथं.
संपलाय.
एवढं सौद्या सामान राहिले, सौद्या सामान बी एवढंच राहिलंय आणि हो का मसाला बी एवढाच राहिलाय, दिसतोय का?
काय एका झाला जाय ऑर्डर.
आता आजच्या ऑर्डरीला निमा जाईन आणि उद्याच्याला रवीश दादाला द्यावा लागेल 5 किलो, काल दिलता. तोपर्यंत आम्ही ही उद्याच्याला करतोय मसाला. उद्या संध्याकाळपर्यंत होईन आपला.